मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेच्या महाआरोग्य शिबिराला वाडेगावकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, युवासेना सचिव दीपेशजी मात्रे, युवासेना सचिव विठ्ठलजी सरप यांच्या आदेशाने युवा सेनेचे जिल्हाप्रमुख नितीन मानकर व जिल्हाप्रमुख निखिल ठाकूर यांच्या नेतृत्वात आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता वाडेगाव येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
नामदार एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त अकोला जिल्हा युवा सेनेचे जिल्हाप्रमुख नितीनभाऊ मानकर आणि निखिलभाऊ ठाकूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा रुग्णसेवेचा व्रत म्हणून CM साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं रुग्णसेवेचा वसा हा CM साहेबांच्या आदेशानुसार महाराष्ट्रभर चालत आहे. त्याचाच हा अग्निकुंडाचा एक भाग म्हणून आमचे सहकारी मित्र युवा सेनेचे जिल्हाप्रमुख नितीनभाऊ मानकर यांनी हा वाडेगावात चालवला आहे. खऱ्या अर्थानं गोरगरिबांची सेवा घडावी, गोरगरिबांना यापासून रुग्णाच्या खऱ्या अर्थाने मदत व्हावी यासाठी हा आमच्या अकोल्याचे काही डॉक्टर मंडळी आहेत, त्यांचा पण मोलाचा वाटा आहे या सहभागामध्ये. आणि तरुणांनी आज रक्तदान देखील केलेलं आहे. खऱ्या अर्थाने तरुणांनी केलेलं रक्तदान कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी आम्ही याचा उपयोग करू, याचा CM साहेबांचा वाढदिवसाचा खऱ्या अर्थानं सार्थक होईल असं मी या वतीने जाहीर करतो.
अनाथाचा नाथ म्हणून ज्यांची प्रसिद्धी आहे असे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या जन्मदिनी रुग्णांची सेवा व्हावी याकरिता नितीन मानकर आणि निखिल ठाकूर युवा सेनेचे जिल्हाप्रमुख यांनी हा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, तर या रुग्णसेवेच्या माध्यमातून जनतेला सर्वतोपरी मदत व्हावी हा एक उद्देश ठेवून आज खऱ्या अर्थानं शिंदेसाहेबांचा वाढदिवस इथे साजरा होतो आहे. मी व्यक्तिशः यांना शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम राबवावेत अशी देखील मी यांना प्रार्थना करतो.
या शिबिराचे उद्घाटन भाजपा ज्येष्ठ नेते विजय मालोकार अकोला यांच्या शुभ हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच सोबत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात नेत्र तपासणी तसेच थेलिसिमियाग्रस्त आजार व भव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये 160 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच 757 रुग्णांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून मोफत औषधोपचार लाभ घेतला. तर दरम्यान 160 रक्तदात्यांना शिवाजी महाराजांची प्रतिमा यासोबतच प्रोटीनचे डब्बेही देण्यात आले. तसेच सत्यसाई सेवा संघटनाने आपली सेवा दिली.
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे नितीन भाऊ मानकर यांनी महाआरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, नेत्र तपासणी शिबिर ठेवलेलं आहे, ब्लड कॅम्प ठेवलेला आहे. गरजू लोकांना व थॅलेसिमियाचे मुलं जे आहेत त्यांना ब्लड पुरवणे हे त्यांचं कार्य आहे आणि त्याच कार्यामध्ये आपण सहभाग झालेलो आहोत. आमच्या श्री सत्यसाई सेवा संघटनेमार्फत गरजू लोकांपर्यंत मेडिसिन पोहोचवणे हे आमचं कार्य आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वाडेगाव येथे नितीन भाऊ मानकर यांनी इथं रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्यासोबतच मला वाटतं नेत्रदान शिबिराचे पण इथं आयोजन नियोजन यांनी केलेले आहे. आज हा एक श्रेष्ठ श्रेष्ठ दान हे मानले जाते, कारण आपण जगतो, आपण आपल्यासाठी तर रोजच जगतो, आपण आज दुसऱ्यासाठी कुठंतरी आज जगून पाहावं. नितीन भाऊंनी हा आज संदेश आपल्याला सर्वांना दिलेला आहे.
इथं शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेले आहे. मोफत शिबिराचं आयोजित केलेलं आहे नितीन मानकर यांनी. हे गरिबांसाठी खूपच लाभदायक आहे आणि मी माझ्या पोटाच्या डॉक्टरांना दाखविलं आहे, मोफत सुविधा दिलेली आहे त्यांना गोरगरिबांना व अशी सुविधा सतत देव आणि असे शिबिर प्रत्येक वाडेगावात प्रत्येक वर्षी लागो असं माझं मत.
तर भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय आदर्श शाळा जिल्हा परिषद येथे विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करण्यात आली. Doctor Parmeshwar Junare, doctor Amol Ravankar, doctor Aditya Burje, doctor Gopal Lahole, doctor Pankaj Kumar Tolkar, Sai blood bank doctor Ramesh Patankar, doctor Swapnil Lahole, doctor Ashish Tale, doctor Ravi Khandare, doctor Kishor Ratnaparkhi यांनी रुग्णांची आरोग्य तपासणी केली.
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजक व श्री नितीन मानकर यांनी जे शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन व शुभेच्छा देतो. आणि या शिबिरानिमित्त मी डॉक्टर आशिष टाले, प्रसूतीशास्त्र व स्त्रीरोग तज्ज्ञ, स्त्रियांच्या विविध आजारावरती जसे की मासिक पाळीचे आजार, गर्भपिशवी संबंधित आजार या संबंधित बरेचसे रुग्णांवर उपचार दिलेले आहे. आणि बाकीचे डॉक्टर पण सुद्धा जसे गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट, डोळ्याचे विकार, हृदयासंबंधित जे काही आजार असतील त्या संबंधित सुद्धा इथे डॉक्टर उपलब्ध आलेले आहेत. आणि आयोजक मंडळींनी जो हा उपक्रम राबविला आहे त्याला गावातून पण भरपूर प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्यासाठी मी आयोजकांचे आभार व पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा देतो.
यावेळी शिवसेना शिंदेगट जिल्हाप्रमुख विठ्ठल सरप, युवा जिल्हा प्रमुख नितीन ठाकूर, युवा जिल्हा प्रमुख नितीन मानकर, उपजिल्हा प्रमुख महेश मोरे, उपजिल्हा प्रमुख राज यादव, तालुका प्रमुख बाळापूर शंतनू मांगटे, उपतालुका प्रमुख बाळापूर नितीन बारबुदे, वाडेगाव शहर प्रमुख अन्सार शहा, वाडेगाव सर्कल प्रमुख धीरज भटकर, उपतालुका प्रमुख पातूर समीर देशमुख, पूर्व विधानसभा अध्यक्ष शिवम चतरकर, विजय गावंडे, तुषार बोरकर, वैभव कांबळे, राहुल चोंडीकर व सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय महाराष्ट्र.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वाडेगाव येथे भव्य आरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. सर्व लोकांना आम्ही गावागावी, आजूबाजूच्या खेड्यापाड्यात जाऊन आम्ही विनंती केली की तुम्ही आज शिंदेसाहेबाच्या वाढदिवसानिमित्त इथे येऊन याचा लाभ घ्या. शिंदेसाहेब हे अनाथांचे नाथ आहेत आणि आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे काम आज इथं करत आहोत. आज शिंदे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो.